नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय खूपच खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत स्वामींच्या कृपेने पुढील 4 महिन्यांमध्ये कोणत्या राशी करोडपती होणार आहेत ते. होय मंडळी, पुढील काही महिने काही राशींसाठी सुवर्णसंधी घेऊन येत आहेत. ज्या लोकांनी संघर्षातून आपली वाटचाल केली आहे, ज्यांनी डोळ्यात स्वप्न ठेवून मेहनत केली आहे, त्यांना आता फळ मिळणार आहे. स्वामींच्या कृपेने त्यांचं जीवन पूर्णपणे बदलणार आहे. स्वामी म्हणतात, पैशांचं भाग्य हा केवळ नशिबाचा खेळ नाही, तर तो तुमच्या कर्मावर आणि श्रद्धेवर अवलंबून असतो. गेल्या काही काळात अनेक राशींनी खूप संघर्ष केला, पण आता त्यांचं कर्म संपत आलंय. हा काळ त्यांना नवी ऊर्जा देणार आहे. त्यांचं नशीब फुलणार आहे आणि करोडपती होण्याची खरी संधी आता मिळणार आहे. सर्वप्रथम बोलूया मेष राशींच्या लोकांविषयी. या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास आणि धाडस नेहमीच कौतुकास्पद असतो. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही जी मेहनत करत आहात ती आता रंगणार आहे. व्यवसाय क्षेत्रात मोठा करार, नोकरीत मोठं प्रमोशन किंवा एखाद्या गुंतवणुकीतून प्रचंड पैसा आता तुमच्या हातात येणार आहे. स्वामींचा आशीर्वाद मिळाल्याने तुमचं नाव करोडपतींमध्ये गणलं जाईल. मेष राशींच्या लोकांसाठी गुरु आणि मंगळाची विशेष अनुकूल स्थिती निर्माण होत आहे. ही ग्रहस्थिती तुमच्या पैशांच्या घराला बळ देणार आहे. जे व्यवहार अडकले होते ते अचानक यशस्वी होतील. ज्या प्रकल्पांची सुरुवात करण्याची हिंमत नव्हती ते प्रकल्प आता तुम्हाला प्रचंड फायदा देणार आहेत. स्वामी म्हणतात, हा काळ तुम्हाला श्रीमंतीच्या शिखरावर नेईल. यानंतर येते कर्क राशी. या राशीच्या लोकांसाठी स्वामींचं विशेष आशीर्वाद असतो, कारण ते मनाने भक्तिभावाने जगणारे असतात. घरची जबाबदारी, नातेसंबंध आणि पैशांचा सततचा ताण यामुळे तुम्ही आतापर्यंत त्रस्त होता. पण पुढील 4 महिने तुम्हाला पैशांचं सुख, कर्जमुक्ती आणि समाधान देणार आहेत. व्यवसायातील गुंतवणूक दुप्पट परत येईल. नोकरीत अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न मिळेल. कर्क राशींच्या लोकांना घरगुती आनंद मिळणार आहे. नवीन घर, नवीन वाहन किंवा संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. घरात उत्सवाचं वातावरण असेल आणि पैशांमुळे कुटुंबात शांतता आणि समाधान वाढेल. स्वामी सांगतात, ज्या कर्क राशींच्या लोकांनी डोळ्यात पाणी आणून देवाला हाक मारली त्यांची वेळ आता आली आहे. आता बोलूया सिंह राशींच्या लोकांविषयी. सिंह राशींचे लोक जन्मतः राजशाही स्वभावाचे असतात. स्वामींच्या कृपेने येणारे 4 महिने त्यांच्या जीवनात ऐश्वर आणि संपत्ती घेऊन येत आहेत.
व्यवसाय करणाऱ्यांना मोठा सरकारी किंवा कॉर्पोरेट कॉन्ट्रॅक्ट मिळेल. नोकरी करणाऱ्यांना अचानक अशी ऑफर येईल जी त्यांना करोडपती बनवेल. सिंह राशींच्या लोकांसाठी सूर्य आणि गुरुची स्थिती अतिशय शुभ आहे. तुम्ही केलेल्या कामामुळे समाजात तुमचं नाव मोठं होईल. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. पैसा फक्त तुमच्या खिशातच नाही तर तुमच्या प्रतिष्ठेतही भर घालेल. हा काळ सिंह राशींसाठी खऱ्या अर्थाने सुवर्ण काळ आहे. यानंतर येते तुळा राशी. तुला राशीच्या लोकांवर शुक्रग्रहाची कृपा लाभणार आहे. शुक्र म्हणजे ऐश्वर, सुख आणि संपत्ती. तुमच्या जीवनात अचानक अशी संधी येईल की तुमचं नशीब फुलून जाईल. नवीन व्यवसाय, भागीदारी किंवा मोठी गुंतवणूक तुम्हाला करोडपती बनवू शकते. तुला राशींच्या लोकांच्या घरात नव्या वस्तू, अलिशान गोष्टी आता येणार आहेत. तुमचं जीवनशैली बदलणार आहे. लोक तुम्हाला ईर्ष्येने पाहतील, कारण तुमच्या प्रत्येक गोष्टीत ऐश्वर आता झळकणार आहे. स्वामी सांगतात, तुला राशींच्या लोकांसाठी आता असा काळ आहे की भाग्याची प्रत्येक दार तुमच्यासाठी उघडणार आहेत. आणि शेवटी बोलूया मीन राशींच्या लोकांविषयी. मीन राशींच्या लोकांनी आतापर्यंत खूप चढ उतार अनुभवले आहेत, पण आता तुमचं नशीब स्थिर होतंय. व्यवसाय, नोकरी, मालमत्ता या सगळीकडून पैसा तुमच्याकडे ओढला जाईल. तुमचं नाव करोडपती म्हणून ओळखलं जाईल. मीन राशींच्या लोकांसाठी गुरुग्रह अनुकूल आहे. विदेशातून अचानक पैसा येऊ शकतो. ज्या व्यवहारांना अडथळे येत होते ते आता यशस्वी होतील. तुमच्या मेहनतीला दुप्पट फळ मिळेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खूप मोठं आयुष्य घडवू शकाल. तर श्रोत्यांनो, या 5 राशी मेष, कर्क, सिंह, तुला आणि मीन या आहेत त्या भाग्यवान राशी ज्या पुढील 4 महिन्यात करोडपती होणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी सोन्याची संधी घेऊन आला आहे. त्याचा योग्य फायदा घ्या, कारण असा काळ वारंवार येत नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट, करोडपती होणं म्हणजे फक्त पैशांची साठवणूक नाही, तर तो पैसा योग्य ठिकाणी वापरणं हेच खरं यश आहे. स्वामी सांगतात, जेवढा पैसा मिळेल तेवढा तो समाजासाठी, कुटुंबासाठी आणि स्वतःच्या आनंदासाठी योग्य रीतीने वापरा. तुमचं नशीब आता उघडतंय, म्हणून भीती, शंका आणि नकारात्मकता बाजूला ठेवा. आत्मविश्वासाने पुढे चला आणि तुम्हाला मिळणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करा, कारण हा काळ तुमचं जीवन खरंच बदलणार आहे. स्वामींचा आशीर्वाद हा केवळ पैशापुरता नाही, तर तो तुमच्या आयुष्यातला शांतता, सुख आणि समाधान देणारा आहे. तुम्ही करोडपती झाल्यावर तुमचं घर उजळून निघेल, समाजात तुमची कीर्ती वाढेल आणि तुम्ही इतरांसाठी प्रेरणा बनाल. तुमचं नशीब इतकं वेगानं बदलणार आहे की ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच लोक तुमच्याकडे आता आदराने पाहतील. तुमच्या यशाचं तेज सर्वत्र पसरलेलं असेल. या 4 महिन्यात तुम्हाला फक्त पैसा नाही तर समाधानही मिळेल. तुमच्या कुटुंबाचं डोकं उंचावेल. ज्यांच्या डोळ्यात अश्रू होते त्यांचे अश्रू आता आनंदात बदलतील.
करोडपती होण्याचा हा प्रवास तुमचं जीवन केवळ बदलणार नाही, तर तुमची ओळखही बदलणार आहे. तुमचं प्रत्येक पाऊल आता यशाकडे जाणार आहे. पैसा, ऐश्वर आणि समृद्धी तुमच्या मागे धावेल. हा काळ तुमच्यासाठी आशीर्वादासारखा आहे. स्वामी सांगतात, तुम्ही केलेली प्रत्येक मेहनत आता रंगणार आहे आणि जेव्हा स्वामींची कृपा असते तेव्हा चमत्कार हा घडतोच. म्हणून या 5 राशींच्या लोकांनी हा काळ वाया घालवू नये. प्रत्येक संधीचं सोनं करावं आणि देवावर श्रद्धा ठेवावी. करोडपती होण्याचं स्वप्न आता वास्तवात येणार आहे. हा काळ या 5 राशींसाठी जीवन बदलणारा ठरणार आहे. तर लक्षात ठेवा, स्वामींचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो त्यांचं आयुष्य खरोखरच सोनं होतं. आता त्या सोन्यासारख्या काळाची सुरुवात झाली आहे. तर श्रोत्यांनो, या 5 राशी मेष, कर्क, सिंह, तुला आणि मीन या आहेत त्या भाग्यवान राशी ज्या पुढील 4 महिन्यात करोडपती होणार आहेत. स्वामींच्या कृपेने तुमचं नशीब उजळणार आहे. संघर्ष आता संपणार आहे आणि ऐश्वर तुमच्याकडे ओढलं जाणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या राशी स्वामी चमत्कार या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नव्या भविष्यवाणीसह. तोपर्यंत हसत रहा, आनंदात रहा आणि स्वामींच्या कृपेचा लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.